आता माझा मूड खूप खराब झालेला आहे. बाय बाय करून घेते म्हणून मी अशी अलग सल्लग बसलेली कामाची ते दोघांची. हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार, welcome back to my channel pallaviingalkarvlogs. तर आज आहे रविवार, त्याच्यामुळे थोडंसं आरामात चालू आहे. काही नाही, अर्धा तासच आरामात चालू आहे, नाहीतर रोज त्याच टायमावर असते. आज ना महालक्ष्म्या बसतात, आज तर आमचं काही जाणं होणार नाही, पण उद्या भाऊ यांच्या ड्युटीवर आहे काय ते. आणि यांना ना काल इतका जास्त ताप होता, खूप जास्त. आज आता थोडंसं कमी वाटत आहे. जस्ट उठली आणि शानू माझ्या आधीच उठून गेली. ती मी म्हटलं ही कुठे गेली कुठे गेली बघायला गेली, तर ती तिचं करत होती ब्रश वगैरे तिचं चालू होतं. कसं तिला रोज सकाळी उठायची सवय आहे ना, त्याच्यामुळे तिला त्या टाईमवर जाग येऊनच जातो. रात्री मला थोडा उशीर झाला झोपायला, म्हणून मला थोडंसं उठूशा नव्हतं वाटत, पण ते आणि मग वेळेच्या नंतर झोप पण नाही येत आता. तर मी म्हटलं जाऊ दे आता उठूनच जाऊ. आणि शानूला म्हटलं चल आपण आज फिरायला जाऊ बाहेर. मी काय 2 दिवस एकटीच फिरली, आज तिला घेऊन जाते बाहेर फिरायला. आणि कारण स्नेहाताई सोबत नाही ना, त्या गेलेल्या आहेत सासरी, कारण त्यांच्याकडे असते महालक्ष्मी आहे, त्याच्यामुळे त्या गेल्या आहेत तिकडे 2-3 दिवसासाठी. आता सध्या मग मी एकटीच फिरत आहे. तर आज आहे मला सोबत शानू. चालशील ना बाहेर फिरायला? चहा वगैरे तर काही घेत नाहीच आम्ही दोघीजणी, ती पण चहा घेत नाही, तिला दूध नंतर आरामातच देते. तर आता आपण मस्त पाणी वगैरे पिऊ आणि निघून जाऊ.
काय तर
हां, ठीक आहे,
दूध स्पष्ट असते, आपल्याला बोलासाठी स्पष्ट बोलत असते आणि आपली बॉडी नाही का स्ट्रॉंग राहत असते.
कळलं? असं आहे ते. चला मग माझा ब्रश वगैरे व्हायचंच आहे तर करते मी आणि निघते बाहेर जायसाठी.
1, 2, 3, 4,
हो हो एवढं लागतं.
5, 4.
आलो आम्ही फिरून, टिकली पण पडली माझी. मजा आली?
हो.
शानूला धावावंच लागलं नुसतं. चलो आता दूध पिते ना तू?
धावल्यावर कसं दूध पिणार आहे?
का बरं?
का बरं म्हणजे?
काहीच नाही होत.
है ना रे.
<laughs> चला आता फ्रेश वगैरे होते आणि थोडीशी एक्सरसाइज करायची आहे ना आपल्याला.
मम्मा मॅट आणा लागते यार, म्हणजे आपल्या डोक्याला काहीच नाही का ते थंड थंड काहीच नाही लागत.
लागत नाही. बरं ठीक आहे. तर छोटे मोठे मी व्यायाम करत असते आणि ज्याबद्दल मला माहिती आहे ते व्यायाम करत असते आणि सूर्यनमस्कार करत असते. बस एवढंच करत असते सध्या तर एवढंच चालू आहे. आणि पटकन ते आवरलं आणि नंतर आली मी इथे किचनमध्ये. बघा पसारा आहे थोडासा. तर शानूची आहे ट्युशन, आज सकाळीच ट्युशन आहे, कारण उद्या महालक्ष्म्यांचं जेवण, तर त्याच्यामुळे आहे सुट्टी तिला उद्या, म्हणून मग आज मॅडम उद्या सुट्टी देणार म्हणून आज संडे असून आज तिची ट्युशन आहे 11 वाजता. तर म्हणून मी म्हटलं सर्वात आधी पहिले मी नाश्त्याचं करून घेते आणि मग नंतर बाकीचं जे काही व्हायचं ते होत राहते कामं. आणि मेन म्हणजे ना काय झालेलं आहे गडबडीत गडबड की यांनासुद्धा पेशंट आलेला आहे, ते जाणार आता वर्धेला, म्हणून मग तिला सोडून द्यायची जबाबदारी माझी राहते की काय बहुतेक, म्हणून मग मी आता पटकन नाश्ता करून घेते. तिने म्हणजे नाश्ता वगैरे करून घेतला म्हणजे मग मला टेन्शन राहणार नाही. तर चला सर्वात आधी ते मी रवा भाजून घेतलेला आहे. शानूलाच म्हटलं इथं बसवलं मी शानूला आणि थोडंसं तिला चम्मच फिरव म्हटलं, तोपर्यंत मी तिकडे कपडे वाळू टाकलेले ते आवरून घेतले.
आंघोळ झालेली आहे आता, आंघोळ झालेली आहे आणि मम्मी कामात आहे सध्या.
आता माझा केस सुटणार. आज मी केस धुतले. आज स्ट्रेट बसायचं आणि पूर्ण पोटात गेलं पाहिजे म्हणून. आणि मम्मा.
किती वाजले? म्हणजे आता आरामात जाऊ शकतो.
11:30 वाजले. हा, मग 10 वाजले, 10 वाजले का?
10:30.
अबे.
तर शानू ट्युशनला गेली आणि मी पट्टापट माझे कामं आवरून घेतले. घरातली सगळी कामं झाले, फक्त आंघोळ व्हायची आहे आणि मी आली आता बाहेर. तर मला आहे एक काम. तर शानूने मगाशी काय केलं ना, या झाडाची फांदी असा धक्का जरी लावला ह्या झाडाची फांदी तुटून जाते. तर तिने काहीतरी काडी की काहीतरी तिने लावली त्याला, तर ते का झालं, फांदी एक खाली पडली त्याची. तसं तर मला हे झाड पूर्ण लावायचंच आहे. बघू शकता तुम्ही कसं झालेलं आहे, पूर्ण लँडस्लायडिंग झालेली आहे. पण ते झाड लावायचा काही अजूनपर्यंत मुहूर्त निघालेला नाही आहे. आता बघू कधी, आता हे गणपती वगैरे झाल्याच्या नंतरच लावून देऊ झाड देवाला. आणि त्याच्या फांद्या ज्या आहेत त्या तुटून राहिलेल्या आहे कचाकच, कारण की त्याचं ना असं फोसट असल्यासारखंच असते ते फांदी, तर लवकर तुटून जाते. तर आता ही फांदी मी मगाशी याचे पानं वगैरे सगळे काढून ठेवलेले होते. हे बघा, याचे पानं सगळे काढून ठेवले, फक्त हे शेंड्याचे ठेवले. आता हे लावून देते मी तिकडे. आणि इकडे तर काही जागा आहे नाही आता सध्या, तर तिकडे लावते.
तर झाली देवपूजा करून आता करते मी जेवणाची तयारी. जेवणाची तयारी म्हणजे आता काल मी ना म्हणजे परवाच्या दिवशी आम्ही जेव्हा तर परवाच्या दिवशी ना मी म्हणजे सावंगीवरून आम्ही आलो ना त्याच रात्री मी याचं टाकलं होतं डोस्याचं. तर डोसे आणि इडली एकच बॅटर लागते, तर ते घट्टच ठेवते, म्हणजे इडली खायची असली इडली किंवा मग डोसे, तर ते टाकलं होतं मी, पण ते काहीच फर्मेंट नव्हतं झालं काल. तर मी मग काय केलं, शानूपुरते थोडेसे डोसे करून दिले, तिला आवडते म्हणून. एक म्हणजे तिचा एवढा फेवरेट पदार्थ आहे तो डोसे, म्हणजे की सगळ्यात जास्त जर तिला काही आवडत असेल तर डोसे. तर तिला थोडेसे डोसे करून दिले, पण मला ते फर्मेंट झाल्याशिवाय मला काही ते आवडत नाही. तर काल भाजी होती सकाळची आणि पोळी होती, तर तेच आम्ही खाल्लं आणि थोडेफार डोसे खाल्ले. पण तर आता हे छान फर्मेंट झालेलं आहे, मस्त एक नंबर असं फ्लफी फ्लफी झालं आहे पूर्ण मस्त. तर हे बोलत आहे मला की इडली करवा म्हणून, तर आता करते मी इडली. आणि सांबार वगैरे सगळं कालच केलं मी, चटणी करून ठेवली, सांबार पण केला, तर आता ते गरम करत आहे. आणि हे बघा ही चटणी आहे, तर थोडे डोसे पण करणार आणि इडली पण करणार. तर चला मग या तुम्ही पण. आज आहे तर संडेला असंच काहीतरी छान वाटते, भाजी पोळी भाजी पोळी रोजच असते, कारण टिफिनवर द्यावं लागते ना. तर परवाच्या दिवशी आम्ही जेव्हा डीमार्टमध्ये गेलो होतो ना, तेव्हा मी या बरण्या आणल्या दोन, म्हणजे प्लास्टिकच्या आहे, तर चहा आणि साखरसाठी मला दोन वेगळ्या बरण्या पाहिजे होत्या. बरेच दिवस झाले मी शोधत होती, पण मला या अशा प्लेनमध्ये पाहिजे होत्या, मला डिझाईनच्याच सापडत होत्या आतापर्यंत. पण या बरण्या मस्त जाड जाड पण आहे आणि क्वालिटी तर चांगली आहे असतेच म्हणा डीमार्टच्या याची, पण दिसायला पण खूप छान दिसतात. तर मी सर्वात आधी काल ना याला म्हणजे धुवून घेतलं स्वच्छ, ते साखर चहापत्ती टाकते छान मस्त. नका दूर नाही टाकू व्हिडिओ सुद्धा. छान वाटत आहे ना, मस्त वाटत आहे.
पटापट इडल्या वगैरे करून घेतल्या आणि मग जेवण करून छान मस्त आराम केला. आणि हे जे आहे ना, ह्या चिमण्या आणलेल्या होत्या मी सावंगीवरून त्या दिवशी 100 रुपयात 2, तर छान वाटल्या. तर ह्या दोन इथे लावलेल्या आहे, एक या दरवाजाला आणि एक तिकडल्या बाजूला. कशी झाली आजची इडली?
छान, एकदम नरमम.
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 नरमम नरमम स्वाहा झाली. खरंच मस्त सॉफ्ट सॉफ्ट इडली झाली आजची, मस्त असा.
खूप जास्त स्पंज होता त्याले.
मस्त झाली. ते कसं 2 दिवस राहिलं ना, मस्त फर्मेंट झालं होतं ते. आणि त्याच्यात थोडेसे मी पोहे पण टाकत असते ना सॉफ्ट यायसाठी.
का?
पोहे.
पोह्यानं का होते?
सॉफ्ट येते. असं आहे. शानू आमची जेवण केलं, गेली, अजून याचीच आहे, खेळासाठी गेलेली आहे ती तिच्या मैत्रिणीकडे. आज संडेच आहे, त्याच्यामुळे विषयच नाही आहे, म्हणून मी तिला काही आवाज दिला नाही. एक चक्कर मारून पाहनो. चला तर आता मला एक व्लॉग एडिट करायचा आहे, तो व्लॉग एडिट करून टाकते आणि मग भेटते तुम्हाला. मला एक ब्लाऊज शिवायचा आहे मेन म्हणजे, मग भेटते तुम्हाला. मला व्लॉग हां नाही, छत्रीचं काही आवश्यकता नाही इथं, पण कपडे आहे ना वर.
अबे काढून घे ना तू मग.
हां.
काढून घे ना कपडे.
नाही, राहू द्या ना, पटकनच येऊ. तर मी चाललेली आहे पार्लरमध्ये. मला लक्षातच नाही की मला पार्लरमध्ये जायचं आहे म्हणून आज. आणि साडीला फॉल लावायची आहे का उद्या घालून जायसाठी, तर ती आता मी वेळेवर लावत आहे, तर ते सुद्धा आणायचं आहे. चाललो आम्ही आणि आभाळ खूप आलेलं आहे,
हा.
असं वाटते पाऊस येतेच, पाऊस येणारच येणारच पाऊस. पण आम्ही या घरी आल्यानंतर पाऊस आहे म्हणा. हा ना, घरी आल्यानंतर पाऊस आहे ना, कारण यांना बरं नाही आहे, यांना आलेला आहे ताप. क्या हुआ, क्या हुआ?
कमलनयना कमलापते कामिनी मोहना मदनमूर्ती भवतारका धरल्या क्षिती वामनमूर्ती त्रिविक्रमा अगाये सगुणा निर्गुणा
जगजनीच्या जगजीवना वसुदेव देवकी नंदना बाळरांगणा बाळकृष्ण तुकाला.
जय रघुवीर समर्थ. बोलो सीताराम जय महालक्ष्मी माते की जय.
थांब चकू, थांब.
हो हो.
बसा.
मी ठेवते इथं.
हो, बरीच आली होती. काकू बसा ना. रंधाळ काकू नव्हत्या.
मी सांग.
फक्त चष्मा पाहता फुलांचा कधी बसा. तिथे चष्मा बसला. सगळे ऑर्डरवरच बाया आहे. बार्शीला तर विचारू नका.
नका चांगल्या मुहूर्तावर आली मी.
हो ना, तू बरीच आली. हो ना.
रंजूला पाठवून द्या काकू, आरती चालूच आहे.
आभाळ आलं पण
हा ना, नाही का?
नाही.
हो, आभाळ आलं ना.
हो, चांगलं चाललं.
येत आहे दीदी, अशी अशी टाकू. तर घरी आली मी आणि आल्या आल्या पहिले दिवाबत्ती केली आणि थ्रेडिंग तर काही झाली नाही, पण एक चांगलं काम झालं, ते म्हणजे महालक्ष्मीचं दर्शन झालं, महालक्ष्मी माताचं दर्शन झालं. तर खूप मस्त चांगलं झालं.
Hi hello bye bye to you.
जे आम्ही विचार पण करून नव्हता ठेवला ते गोष्ट घडलेली आहे आज, है ना.
Hi hello bye bye.
हे पण तेच म्हणत होते की आपण आलो दुसरंच काही करायसाठी, पण झालं एक खूपच चांगलं काम झालं बा म्हणून.
आम्हाला महालक्ष्मीचं दर्शन झालं. आज बसते त्या दिवशी मेन म्हणजे.
मेन म्हणजे बसते त्या दिवशी मेन म्हणजे आम्ही आरतीच्या वेळेवर गेलो. आरती नुकतीच आरती झाली होती त्यांची, सुरूच होती, पुष्पांजली सुरू होती.
झालं झालं कर.
तर खूप मस्त, म्हणजे <laughs> त्या पण म्हणत होत्या खूप चांगल्या वेळेवर आली म्हणून तू. तर जाऊ दे आता थ्रेडिंगचं मला त्या काकूकडेच करायची असते थ्रेडिंग, कारण त्या काकूंना बरोबर माहिती आहे कशी करायची म्हणून. कारण की मला ना असं म्हणजे खूप जणांपाशी मी गेलेली आहे, पण मला क्वचितच जणांच्या हातची थ्रेडिंग आवडते. तर त्यातल्या त्या काकू आहे. आतापर्यंत मला तिघी जणींच्याच हातची थ्रेडिंग आवडलेली आहे आतापर्यंत मी जेवढ्या काही चेंज केल्या पार्लरवाल्या तेवढ्या. तर म्हणून मी आता थ्रेडिंग नंतरच करणार, आमच्या इथचा कार्यक्रम राहील तेव्हा. तर आता जाऊ द्या, उद्याचा दिवस असाच.
आणि हो, माहीत आहे का, बरं झालं आम्ही पावसाचं कसं झालं, आम्ही आलो घरी टेकलोच होतो तर पाऊस यायला सुरुवात झाली. तर आता गेला पाऊस. आता ना पाऊस म्हणजे असंच सुरू आहे, येत जाते आणि जात जाते, बस तसंच सुरू आहे. म्हणजे असं येते 5 सेकंद थांब, म्हणजे 5 सेकंद पाऊस पडते आणि पटकन चालला जाते, असं सुरू आहे पावसाचं. आता मला स्वयंपाक वगैरे करायचा आहे. इडली केली होती ना, ते इडली आहे आणि अजूनही ती सॉफ्ट आहे अजूनही. खरंच आजची इडली ना खूप मस्त झाली, हे पण म्हणत होते. आत्ताच हे खाऊन गेले, अजूनही सॉफ्ट आहे इडली. तर इडली आहे आणि वरण तर पूर्ण म्हणजे सांबार संपलेला आहे, पण चटणी आहे. तर मी म्हणत आहे की चटणीचे आता मी पराठे करते. बरं झालं थोड्या वेळासाठी पाऊस गेला, म्हटलं थोडंसं फिरून घेते आणि मग वाटल्यास लागन तर झोपून जाते, नाही तर मग माझ्या मनात राहिलं असतं की फिरायचं राहिलं, फिरायचं राहिलं म्हणून. कसं सवय पडलेली आहे ना, सवय झालेली आहे ना आता जेवण झाल्यानंतर फिरायची, मग कसं तरी वाटायला लागतं. असं आहे, जास्त दूर जाणार नाही, इथल्या इथेच फिरणार, क्वार्टर समोरच, कारण की पाऊस वगैरे आल्यानंतर थोडंसं ना भीती असते म्हणून. काय झालं, काय झालं?
दाताले लागलं तिच्या.
अरे तुम्ही आज
टोंगळा चावत होती, मी असा केला टोंगळा, लागलं तिच्या दाताले.
रडू नाही, रडू नाही, शांत बस, शांत बस, रडू नाही, रडू नाही, शांत बस, तसं रडाव नाही. बोलायचं आहे शानू, मला बोलायचं आहे व्हिडिओवर, शांत बस, हळू रड, कमी आवाजात रड, कमी आवाजात रड. राहू द्या नो, राहू द्या नो, राहू द्या नो.
जा ना, मी काय म्हटलं, मी काय म्हटलं
शानू बघा बघा कशी मस्ती करते हा. आणि मग जेव्हा लागते ना तिला तेव्हा नाही का मग <laughs> जेव्हा जेव्हा मग लागते तेव्हा नाही का रडते मग. किती वाजतापासून मस्ती सुरू आहे? 8 वाजतापासून दोघांचं सुरू आहे. अरे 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 शानू, पाय नसते मारत तसा, पाय नसते मारत बेटा. अरे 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 अरे, मी यांच्या दोघांच्या मधात गेली ना तर मला पण हे याच्यात हे करून घेते, म्हणून मी अशी अलग सल्लग बसलेली कामाची ते दोघांची. तर मी जसं तुम्हाला पहिले सांगितलं की मला ब्लाऊज शिवायचं होतं, पण ते मी ब्लाऊज शिवणं कॅन्सल केलं, कारण मला घरीच माझं एक रेडीमेड ब्लाऊज आहे, ते मी आधी पण घातलेलं आहे. तर ते ब्लाऊज बरोबर होते त्याच्यावर आणि व्यवस्थित म्हणजे त्याच्यावरची वर्क वगैरे सगळं काही मॅच होते, त्याच्यामुळे मी तेच ब्लाऊज घालणार.
जा कपडे बदलून ये. चल चालू, गरम होऊन राहिला ना, जा टी शर्टला पॅन्ट काढून घे.
आणि मला कॉन्ट्रास्टमध्येच आवडायला लागलं आहे आजकाल, एकदम सेम सेम, कारण त्याची त्या साडीवरचं ब्लाऊज न एकसारखं म्हणजे त्याच कलरचं आहे, म्हणून मला तसं काही आवडत नाही आहे.
टी शर्टला पॅन्ट काढून घे ना. तुझी ते स्लीप घालून घे, स्लीप घालून घे, चड्डी आणि स्लीप.
इतक्यामध्ये कॉन्ट्रास्टमध्ये खूप छान वाटत आहे ते, तर तेच घालणार मी. ब्लाऊज शिवायचा माझा एक त्रास कमी झाला. आणि राहिलं साडीला फॉल लावायचं, तर ते मी उद्या सकाळी करूनच घेईल, लवकरच होते फॉल लावून.
जा लवकर.
तर असं आहे. तर चला मग भेटू उद्या. आजचा ब्लॉग मी इथेच संपवते. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नाही कमेंट्स करून नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. काय हा ये काहीतरी म्हणायचं आहे बहुतेक तिला. आता हे का नवीन आणलं तू? टाकलेला फ्रॉक ते दाखवासाठी मला थांब म्हटलं का? युद्धाचे कपडे घालून आलेली आहे. युद्धाचे कपडे घालून काही काही करत राहते आणि हिची मस्ती काही संपणार नाही आहे ते मी गेल्याशिवाय आणि मी ओरडल्याशिवाय. तर चला बाय बाय, भेटते मी उद्या. Good night, bye. मी शानूला विचारलं हा ड्रेस कशाचा घालून राहिली, कशासाठी घालून आली म्हटलं, तर ते काय म्हणते मला कराटेचा ड्रेस आहे म्हणते. इकडे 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 येतो, इकडे येतो. तिचा कराटेचा बेल्ट जो आहे तो, त्या बेल्टला किती लोक मान्यता देते, किती मोठं समजलं जाते त्या बेल्टला. तो बेल्ट बघा एवढसा झिंगूर लावून आली ते. इकडे शानू दाखव तुझा बेल्ट. बेल्ट खरंच बेल्ट वगैरे लावून आली, कराटेचा बेल्ट, कराटेचा ड्रेस. हा कराटेचा का बेल्ट आहे का? आ
एक दीदी नाही का सायकलनं जात होती ना, हा ते कराटेचे कपडे दिसत होते ना.
हा मला एक शानूनी गोष्ट सांगितली की शानू मला म्हणत होती काल की मम्मी मला नाही का जास्त काही भूक नाही आहे, कारण मी नाही का पप्पासोबत गुपचूप खाऊन आली.
माझ्यापेक्षा गुपचूप खाल्ली तिनं, माझ्यापेक्षा गुपचूप खाल्ली.
आ शानू तू सांगे ना मला
ले छोटी म्हणून राहिली.
आहे ना?
केव्हा खाल्ले पहिले सांग, केव्हा खाल्ले?
काय करते?
अबे काढले, परत दिवशी खाल्ली होती तिथं चावून गेले ते शेवपुरी.
कुठं? नाही नाही नाही, तेव्हा नाही, कालची गोष्ट आहे ही, कालची गोष्ट आहे. आणि मला काय म्हणते मम्मी पप्पांनी सांगितलं म्हणते की मम्मीला सांगायचं नाही.
अबे चाललेच नाही तिले, तिले खाल्लेच नाही ते.
खरंच मला असं सांगितलं बघा, एवढ्या गोष्टी माझ्यापासून लपवल्या जाते, एवढ्या मोठ्या मोठ्या गोष्टी.
नाही खाल्ले.
आणि पाणीपुरी म्हणजे माझ्यासाठी किती मोठी गोष्ट आहे, ते पण पाणीपुरी लपवल्या जाते बघा.
अबे नाही खाल्लं, काही कुठे.
जा कपडे चेंज कर चल.
नाही, तुम्ही खाऊन येत जा, खाऊन येत जा, मी तसं नाही म्हणत आहे,
खाल्लेच नाही.
पण असं सांगू नको की असं गिसं काय आहे हे,
खाल्लेच नाही तर कुठून म्हणणार आहे.
असं आहे, असं आहे. आता नेक्स्ट टाइम जाण शानू, आता जर नेक्स्ट टाइम नेलं तर मला सांगायचं हा शानू. मस्त लस्सी पिऊन येते,
हो, लस्सी देते ना.
देते ना मग, असं आहे.
हो.
चला भेटते मी उद्या, बाय बाय. आता माझा मूड खूप खराब झालेला आहे, बाय बाय.